नाहीत आता सध्या तरी.
कोण कोण आहे तो?
अंकुश.
हा, अंकुश आवताडे.
हा, अवताडे.
आणि दुसरा?
नरसिंग पाटील.
नरसिंग नरसिंगच्या काय भाजप, शिवसेना, कोणाची?
अशोक भोसले.
हा, अशोक भोसले होय, त्यांची चर्चा आहे.
अशोक भोसले.
मग ते कुणीकडून उभा राहणार काय?
कोणीकडे उभा राहील तिकडं आपलं मत.
कुणीकडे उभे आहेत त्यांनाच नाही असणार आहे. जिल्हा परिषद विचार नाही, फक्त काम करणाऱ्या माणसाच्या
काम केलंय आपलं करायचं नाही. काम माणसं करणाऱ्याला ते हे द्यायचं, मत टाकायचं.
पाठिंबा द्या. ओके, अशा पण ते
काय चर्चा, मतदान घेस तर गोड बोलते ती, पुन्हा बसा म्हणते ती, माळवा इकत 10ला 2 10ला 2 करत बसा म्हणते ती. काय करा काय आता आपलं काय एवढं सांगता येत नाही भाऊ.
बामणाला जाईल काय? होय,
होय, कोणाला आपल्या मनात काय आहे ते टाकून सोडायचं.
मनात आहे ते टाकून सोडायचं. एकंदरीत भाजप.
काय लाडक्या बहिणीचा कार्यक्रम त्यांचा चांगला आहे म्हणजे.
हा, लाडक्या बहिणी असतील, शेतकरी कुठल्या गटात येते?
सचिन जाधव उभारले भाजप.
सचिन जाधव होय, भाजपकडून सचिन जाधवांची हवा आहे.
हा.
होय, कुरुल गटामध्ये सचिन जाधवांची हवा आहे का? या ठिकाणी पाहू शकता कुरुल गटातील आपले नागरिक भेटले, त्यांनी सांगितले कुरुल गटात सचिन जाधव भाजपकडून आहेत, त्यांची हवा आहे. अच्छा, ते शिवसेनेचे आहे, तिकडे काय हवा त्यांची आहे का?
हा हा, शिवसेना. हा, तिकडे. हा, आम्ही लाडकी बहीण आहे ना त्यांची.
होय, लाडके बहिणी तुम्ही सगळ्या.
हा, त्याच्यामुळं. हा मग.
कोणाची बी असू दे, पण भाजपच येणार.
वटवट वटवट.
हा, वटवट.
चर्चा सध्या चालू आहे एमडी पाटील.
हा,
पाटील.
पाटील काय नाव?
समाधान पाटील.
हा, समज
समाधान पाटील. त्या आपण त्या भानगडनं आपला आपला धंदा.
आपला आपला व्यवसाय.
हा.
काय कुरुल.
गाव कुठलं आपलं? मध्ये काय चर्चा?
चर्चा सध्या ह्याचीच आहे, बीजेपी.
बीजेपीचीच आहे. नमस्कार, मी रोहिदास, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत कामती या ठिकाणी, कामती बुद्रुक या ठिकाणी आज सोमवारचा आठवडी बाजार भरलेला आहे. एकंदरीत आपण सध्या पाहतो या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे पक्ष असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी वेगवेगळे मोर्चे बांधणे असतील, बैठका असतील घेत आहेत. या ठिकाणी एकंदरीत अजून चित्र स्पष्ट नाही कोण उमेदवार आहे, मात्र कामती गटातून या ठिकाणी सध्या चर्चा आहे ते अंकुश आवताडे आणि त्याचबरोबर अक्षय खताळ या नावाची चर्चा आहे. मात्र आपण सध्या कामती बुद्रुक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सध्या काय नेमकं चर्चा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी, स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत. जाणून घेऊया. या ठिकाणी बाजारात आहोत सध्या, आठवडी बाजारात. या ठिकाणी काही नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांचे संवाद साधूया, काय त्यांच्या समस्या आहेत, एकंदरीत काय चर्चा आहे, त्यांच्या मनात काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तरी जाऊया थेट त्यांची चर्चा साधूया, संवाद साधूया. आणि ठिकाणी मामा बसलेत. मामा नमस्ते, काय लय विचार करायला काय?
काय नाही बसलो.
काय विचार करायला?
बाजारचा.
बाजाराचा विचार करायला.
हा.
बर, बाजार भरला आहे.
हा.
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा सुद्धा बाजार आता लागलाय.
बर.
नेमकं काय चर्चा आहे? गाव कुठलं आपलं?
चर्चा गाव आमचं लांब, कातेवाडे.
हा, कुठल्या गटात?
कातेवाडे.
कामती गटात येते का?
नाही, कुरुल.
नाही, मग कुरुल गटात आहे. वय, काय कुरुल गटात काय चर्चा आहे?
काय आणि काय एवढं काय चर्चा चालते, पण एवढं आम्ही काय ऐकत नाही.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोण आहे? तुतारी काय?
तसलं काय नाही.
अजून चर्चा म्हणजे काय हॉल पण नाही जायचं घरी नाही ना असे बाहेर कालवा करत नाही.
होय, अजून बाहेर कालवा नाही, अजून बाहेर कालवा नाही म्हणते ते.
हा, बाहेर कालवा.
इकडे मग हसायला ते काय तरुण वर्ग आहे त्यांचे समस्या. मावशी का हसायला हो? काय कपडे कशी कालाय बोला, कसा आहे कसा आहे?
आम्ही तुमच्या जिल्ह्यातलं नाही.
हा, कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव तिकडं आहे तामलवाडी.
तामणवाडीचं आहे. बरं, तामणवाडीचे आहेत मावशी. या इकडे जाऊया आपण तरुणाकडे संवाद साधूया. तरुण मतदान आहे दादा? नाही का? कुठलं गावचं? गाव कुठलं?
वाघोली.
वाघोले. अरे वाघोले जाय म्हणलं काय आहे की कामती गटात आहे का नाही? मग काय कामती गटात काय चर्चा आहे?
आहे की. आता हे तर काय चर्चा आहे मला काय माहिती.
चर्चा माहित नाही होय. राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप सगळे आहेत. कोण काय पारडं कोणाच जड आहे वाटतंय?
आता ज्याचा असेल त्याचा असेल.
ज्याचा असेल त्याचा असेल. मतदार खूप हुशार आहे, ज्याचा असेल त्याचा असेल म्हणते ते. दादा नमस्ते. काय मोबाईल मध्ये बघायला ते?
बोला की.
नमस्ते.
नमस्ते.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या या ठिकाणी काय चर्चा, कोणाची चर्चा आहे, कोणाची हवा आहे काय?
नाही, आपण इथलं नाही,
नाही का? गाव कुठलं?
पुण्यात राहतो आपण.
पुण्यात राहता, इथे येत नाही होय?
कधी तर
कधी तर असताय. गाव कुठलं प्रॉपर?
प्रॉपर आपलं मंद्रुप.
मंद्रुप आहे. बरं, मंद्रुपच्या इथे काय बाहेरचे नागरिकांना आठवडी बाजार आहे या ठिकाणी बाहेरचे नागरिक दुकान आलेले असतात. तर एकंदरीत आपण या ठिकाणी बरेच भागातून लोक या ठिकाणी येत असतात, म्हणून आपण हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करतोय. एकंदरीत सध्या आपण पाहतोय या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपण भाजपनं बाजी मारलेली आपण पाहिलं. मात्र या ठिकाणी काय नेमकी चर्चा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. येथील नागरिकांशी संवाद साधूया, मतदारांशी संवाद साधूया, तेच आपण जाणून घेतोय. या कामती गटामध्ये काय चित्र असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं, कोण उमेदवार असणार आहेत हे चाचपणी आपण करतोय. एकंदरीत काय चर्चा असणार आहे? नमस्कार दादा, गाव कुठलं?
नमस्कार नमस्कार. बिरवडे.
गुरवडे. कामती गटात येते का? काय कामती गटात काय चर्चा हो?
हा
कामती गटात काय कोणाची चर्चा, हवा कोणाची आहे, काय कोण उमेदवार असेल काय आहे का?
हा उमेदवार दोन आहेत आता सध्या तर.
कोण कोण आहे तो?
अंकुश.
हा, अंकुश आवताडे.
हा अवताडे,
आणि दुसरा
नरसिंग पाटील.
नरसिंग नरसिंग पाटील. बर बर, नरसिंग पाटील असणार आहे. काय मग कोणाची हवा आहे, कोण काय पाहिजे तुम्हाला, काय असं वाटतंय? लोक काय म्हणतील तुमचं जाऊ द्या, लोक काय म्हणतील?
बघू का आता, बघू गावात हाही चर्चा चालूच आहे ना.
कोणाची चर्चा आहे? अंकुश आवताडे होय, त्यांची चर्चा आहे काय?
हा
बर बर, त्यांनी उमेदवार मिळते, त्यांना पाठिंबा असणार आहे तुमचा सगळा.
हा हा.
म्हणजे एकंदरीत भाजपची चर्चा आहे इथं. होय, या ठिकाणी पाहू शकता भाजपची चर्चा आहे. एखादा अंकुश आवताडे यांच्या नावाला पसंती या ठिकाणी काही नागरिक देत आहेत. तसंच आपण काही इतर नागरिक. मामा नमस्ते, काय म्हणताय, काय हवा आहे?
नमस्कार, बोला.
चहा द्यायला आहे ना?
काय नाही, छान आहे, रस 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 चालेल.
रस आहे का? रस आहे, रस, उसाचा रस द्यायला ते थंडगार.
हा, बाजारात
हा, पण आता या ठिकाणी वातावरण तापायला आलंय, त्यामुळे रसाची लय गरज आहे.
तापा लागली, लय गरज.
काय कोण कोणाला पाजणार, काय लोक काय करतील लोक?
लोक काय प्रत्येक गावात जे जे त्याच्या उमेदवार तिकडलेच म्हणणार.
होय.
आता आमच्या इथनं कोण उभं राहील त्याच्याकडेच जाणार ना.
काय एकंदरीत चर्चा काय, भाजप शिवसेना कोणाची?
अशोक भोसले.
हा, अशोक भोसले होय, त्यांची चर्चा आहे.
अशोक भोसले.
मग ते कुणीकडून उभा राहणार काय?
कोणीकडे उभं राहील तिकडं आपलं मत.
कुणीकडे उभं द्या त्यांना नाही असणार आहे. जिल्हा परिषद
काम केलंय आपलं म्हणल्यावर त्यांच्या मागे जावंच लागणार आहे ना.
काम केले म्हणजे त्यांच्या बरोबर, काम केले म्हणजे त्यांच्या मागे जावं लागणार असं विचार नाही, फक्त काम करणाऱ्या माणसाच्या
कुठल्या पक्षाचा विचार करायचा नाही. काम माणसं करणाऱ्याला ते हे द्यायचं, मत टाकायचं.
पाठिंबा द्यायचा. ओके, असे पण त्यांचे मत आहे. या उत्स्फूर्त असा प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. आपण पाहू शकता आठवडी बाजारात जातोय, पाल लावलंय. मावशी लय चिंता बसला निवांत, काय म्हणताय? कशा मिरच्या? कशा मिरच्या कशा किलो आहे त्या?
काय बोलत मिरच्या 80 रुपये किलो आहेत.
80 रुपये किलो. महाग झाले की
मागणं 8, 7, 70 रुपये किलो घेतले ते.
महागाई वाढली आहे ना,
महागाई वाढली गिरायक नाही.
गिऱ्हाईक नाही आहे ना, लय अवघड झाले सगळं.
बरोबर, लय अवघड झाली परिस्थिती.
जिल्हा परिषद निवडून लागले, मग महागाई कोण कमी करायला वाटतंय? काय करणार चर्चा आहे?
काय चर्चा, मतदान घेस तर गोड बोलते ती, पुन्हा बसा म्हणते ती माळवा इकत 10ला 2 10ला 2 करत बसा म्हणते ती. काय करावं आम्ही पुन्हा?
होय. गाव कुठलं आपलं?
बेगमपूर.
बेगमपूर होय. काय चर्चा आहे तरी पण कामती गटात?
चर्चा काय कामती गटात आता काय मला तर माहित नाही. आपण मतदानाचा विषयच घेत नाही. आलं मतदान काय टाकताव, मतदान येताव येताव भाजीपाला इकत.
तरी भाजप शिवसेना कोणाला जाईल काय?
काय आता आपलं काय एवढं सांगता येत नाही भाऊ.
होय, सांगते
होय, कोणाला आपल्या मनात काय आहे ते टाकून सोडायचं.
मनात आहे ते टाकून सोडायचं असं मतदान ताईनं छान मतदार आहे ते चांगलं. मामा काय खवा पेढा ऐकायला का?
हा.
बर, या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुका लागल्या, काय चर्चा? गाव कुठलं आपलं?
गाव कुरणवाडी.
कुरुलवाडी. कुरुलवाडी कुठं कामती गटात येते ना? नाही, अनगर होय.
मानगर.
काय चर्चा तिकडं?
काय नाही, काय आपण नसतो त्या भानगडीत.
भानगडीत नसता होय. ते भाजप शिवसेना राष्ट्रवादी कोणाचं काय पाडझड असं काय चर्चा?
आमच्यात काय तसलं नसतं.
काय नसतंय काय? काय नसतं म्हणते ते. नागरिक लय हुशार आहे ते, मतदार लय हुशार आहे ते. काय बोलताय का? गाव कुठलं? लाजते ते. मावशी नमस्ते, बाजार करायला आहे ना? काय मग अशा पद्धतीनं या ठिकाणी आठवडी बाजार भरलाय, सगळे नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी. काय बोलणार आहे का? नाही. दादा नमस्ते, गाव कुठला?
गाव कुरुल.
कुरुल. काय कुरुल मध्ये चर्चा?
कशाची?
जिल्हा परिषद पंचायत निवडणुका लागल्या, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणतोय काय चर्चा कोणाच्या? भाजप शिवसेना राष्ट्रवादी काय?
भाजपचे.
भाजपचे का हो? भाजपचीच का बरं?
कारण विकासाच्या दृष्टीनं चांगला आहे ना.
होय, विकास दृष्टीने चांगलं काम केले काय?
हा.
काय काय विकास केलाय काय सांगताल का एकंदरीत? भाजप
काय लाडक्या बहिणीचा कार्यक्रम त्यांचा चांगला आहे, म्हणजे
हा, लाडक्या बहिणी असतील, शेतकऱ्यांना काय पीएम
शेतकऱ्यांना चांगलं. हा हा, किसान योजना चालू आहे त्यांची.
किसान योजना दिल्या. होय, लखपती दिदी योजना आहे भाजपची.
हा, आहे ना.
होय, अशा योजनेमुळे भाजपची हवा आहे म्हणताय. कोण आहे तिकडे गटातून?
हा, भाजपच्या आवाज.
कोण आहे? कुरुल आपलं कुठल्या गटात येते?
सचिन जाधव उभारलेत भाजप.
सचिन जाधव. होय, भाजपकडून सचिन जाधवांची हवा आहे.
हा.
होय, कुरुल गटामध्ये सचिन जाधवांची हवा आहे का? या ठिकाणी पाहू शकता कुरुल गटातील आपले नागरिक भेटले, त्यांनी सांगितले कुरुल गटात सचिन जाधव भाजपकडून आहेत, त्यांची हवा आहे, अशी पण चर्चा आहे. एकदा आपण ह्या बाजार आठवड्यामध्ये सगळ्यांचा आपला या ठिकाणी अंदाज घेता येतो. एकंदरीत अशा पद्धतीने आपण हा मध्य साधतो या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. मामा नमस्ते, या इकडे इकडे इकडे. काय बाजारचं करायला आहे, काय म्हणताय, कसं आहे महागाई?
महागाई नाही, मी ह्या मतदारसंघातच नाही.
नाही का?
नाही, आमचं सोलापूर आहे.
कुठल्या मतदारसंघात आहे? सोलापूर आहे.
झालं महापालिका झालं,
महापालिका झालं काय मग तिकडे काय सगळं भाजपच केलं की?
भाजपच झालं ना काय आता झालं.
बर बर बर, भाजप झालं म्हणताय. नमस्ते ताई, नमस्ते नमस्ते. गाव कुठलं? गाव कुठलं? बोलाय नाही मावशी. काय टमाटर कसं किलो आहे?
टमाटा 20 रुपये किलो.
20 रुपये किलो आहे. गाव कुठलं?
हरळवाडी.
हा, हरळवाडी.
हरळवाडी.
कुठलं? याच गटात येते का कामती?
हा, मोहोळ.
आहे ना. काय कामती गटात कुणाची चर्चा आहे?
चर्चा आता काय, आता आम्ही तिथं गावात इथं काय चर्चा चालू आहे.
होय,
अगं सगळी चर्चा करून काय मला काय हे भाजीला भावच नाही ना, चर्चा करून काय उपयोग आहे सांगा की.
भाजीला भाव नाही, चर्चा करून काय उपयोग आहे?
मग चर्चा कोण दिन आहे?
कोण दिल भाव? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोण आहे?
कांद्याला भाव नाही तेव्हा ते कोण कांदा खाय नाही, ते आता कसं करायचं?
आपण इथं अंकुश अवताडे आणि खताळ आहेत, अक्षय खताळ ते इच्छुक आहेत.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये
काय कोणाला पसंती असणार आहे?
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये मेथी, 10 रुपये.
आम्हाला काय माहित नाही म्हणते ती, सांगता येत नाही म्हणते ती मावशी. अशा पण चर्चा आहे. तर हा आठवडे बाजार या ठिकाणी मावशी बोलताय का? कशाची मीडिया ना जिल्हा परिषद लागले त्या पंचायत समिती निवडणुका लागल्या, ते म्हणतात चर्चा काय नेमकी हवा कोणाची आहे बघूया.
अहो आता आम्ही शिंदे साहेबालाच आहे.
होय
आमचं शिंदे साहेब आहे, अजून दुसरं कोण आहे?
होय, शिंदे साहेब काँग्रेस काय
हा हा, काँग्रेस नाही आमचं, भाजप.
मग भाजप काय?
हा,
शिंदे साहेब कोण?
शिंदे साहेब मंत्री. कशाच सांगायला आला तुम्ही?
हा, एकनाथ शिंदे.
हा हा, एकनाथ शिंदे.
मग ती शिवसेना आहे की भाजप नाही?
शिवसेना, बरोबर, शिवसेना.
हा हा, तेच म्हणलं भाजप म्हणलं मी म्हणलं शिंदे कोण आहे?
हा शिवसेना.
एकनाथ शिंदे हे आहेत उपमुख्यमंत्री, ते शिवसेनेचे आहे ते.
हा हा हा, शिवसेना.
तिकडे काय हवा त्यांची आहे
हा तिकडे. हा, आम्ही लाडकी बहीण आहे ना त्यांची.
होय, लाडके बहिणी तुम्ही सगळ्या
हा, त्याच्यामुळं. हा, मग लाडक्या बहिणीमुळे आमचं चांगलं केलेत त्यांनी.
महायुतीला म्हणजे तुम्ही सपोर्ट करणार. या ठिकाणी अंकुश अवताडे आणि तसंच अक्षय खताळ यांच्या नावाची चर्चा आहे.
हा हा हा,
काय नेमकं कोणाला पसंती असणार आहे?
बघू आता, येईल ते जे येईल त्यांना सांगायचं आता.
काय चर्चा आहे म्हणजे भाजप शिवसेना?
चर्चा आता चालू हा आता सध्या. आता भाजप बी म्हणते ती, कोण शिवसेना म्हणते ती. आता कोणाला काय करायचं आपण, ते तर आहेच.
तर या ठिकाणी भाजपी म्हणते, शिवसेना म्हणते, अशा पद्धतीने चर्चा आहे. काय नेमकी काय होते पाहूया म्हणते ते.
स्टॉप केलं, चालू आहे. या ठिकाणी आपण बाजारात पाहू शकता, कांदे कांदे म्हणत मामा वरडाल ते काय म्हणतात आता, काय बाजार आहे?
काय नाही बघा, चालू आहे पोटा पाण्याचा.
गाव कुठला?
आम्ही सोलापूरचा.
सोलापूरचा. हो, काय सोलापूरला हवा केली होती तुम्ही?
हा, काय आपण त्याच्यात नसतो, बघू दे पोटा पाण्याचं काय.
पोटा पाण्याचं बघू म्हणते ते, काय नसते त्यातमध्ये. दादा नमस्ते, थांबा. गाव कुठलं? कामती प्रॉपर.
कामती करतो.
कामती खुर्द होय. कामती गटात येते की?
हा, कामती.
काय कामती गटामध्ये काय चर्चा आहे, काय हवा आहे कोणाची? अंकुश आवताडे, अक्षय खताळ अशी चर्चा आहे नावाची, कोणाची पसंती असणार आहे? काय लोकांची चर्चा काय?
काय तर लोकांच्या मनात काय आपण सांग, काय सांग,
होय, सांगता येत नाही का? तरी पण कोणाची हवा आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोण असेल?
हवा कोणाची बी असू दे, पण भाजपच येणार,
हवा कोणाची बी असू दे, का बरं?
भाजपच येणार. आता काय तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे, सांगून काय उपयोग आहे?
होय, भाजपची हवा आहे.
मला हा भाजपची हवा असू दे नसू दे, पण निवडून कोण येणार?
भाजप.
भाजपच येणार.
कस काय?
आता तुम्ही सांगून येईन, मी ऐकून येईन, मी सांगून येईन, तुम्ही ऐकून येईन.
बर, आम्ही सांगून तुम्ही ऐकून अशा पद्धतीने तिने गुलदस्ताच ठेवलंय. काय ते आपण समजून घ्यायला पाहिजे. धन्यवाद दादा. या ठिकाणी नमस्कार व्यापारी लोक, काय म्हणताय? गाव कुठला?
मोहोळ.
मोहोळ मधला आहे का? काय मोहोळची हवा, काय कोणाची चर्चा आहे?
मोहोळ मध्ये कुठे इलेक्शन आहे का?
नाही का जिल्हा परिषद नाही का मोहोळ मध्ये?
नाही नाही.
नाही, मोहोळ जिल्हा परिषद लागली नाही. बर. या ठिकाणी आपण पाहू शकता. हा शहर, हा बरोबर आहे. मोहोळ पण तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आहे त्या आपण या ठिकाणी पाहतोय चर्चा आहे. या ठिकाणी आपण आठवडे बाजारात आहोत, कामतीच्या सोमवारचा आठवडे बाजार भरला त्या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी पण नागरिक संवाद साधतोय. तर या ठिकाणी चर्चा मग आपण पाहताना आपण भाजपला या ठिकाणी कल जाताना दिसतोय. त्या ठिकाणी काय वातावरण आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी काय नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांनी समज. मामा नमस्ते, गाव कुठला?
काय बोलत आहे? हे रोड बुद्रुक.
येरवडे बुद्रुक. काय वातावरण येरवडे बुद्रुकचं?
काय सध्या भाजप बरं आहे.
भाजप आहे का हो? कोण असणार उमेदवार इथं?
आता ते काय सांगता येईना अजून, बघू पुढच्या.
हा, अंकुश आवताडे, अक्षय खताळ आहेत.
त्यामुळे जर नेमका कोण ठरते ठरेल.
कोण ठरलं? अक्षय खताळ
अजून नक्की कुठलं काय नाही, दोघांपैकी एक होणार.
कोणाची पाठीशी असणार मग?
राजन पाटलाची भाजपची.
होय, भाजपच्या पाठीशी असणार इथलं मतदार अशा पद्धतीने सांगतात.
हो.
इकडे आपण अशा पद्धतीने चर्चा पाहतोय. या ठिकाणी भाजप हेच आघाडीवर असलेलं दिसतंय या ठिकाणी, कारण हा रिपोर्ट आहे. कारण आपण या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने हा ग्राउंड रिपोर्ट करतोय. सध्या कामती गटामध्ये आहोत. दादा नमस्ते,
नमस्ते.
गाव कुठलं?
वटवट वटवट.
हा, वटवटे. काय वटवटे हवा, काय कोणाची चर्चा आहे?
चर्चा सध्या चालू आहे MD Patil.
हा,
Patil
Patil. काय नाव?
समाधान पाटील.
हा, समाधान पाटील.
समाधान पाटील. हा,
होय, काय हो त्यांची चर्चा काय?
चालू आहे सध्या. काय इलेक्शनचं त्यांच्या त्यांना माहित, आपल्याला काय कळत.
भाजप, शिवसेना कोण असणार आहे?
हा,
कोणाकडे असणार आहे ते?
ते राष्ट्रवादी कोणा वाटतं बहुतेक.
शिवसेना राष्ट्रवादीकडून असणार आहेत का? राष्ट्रवादीची एक व्यक्ती आपल्याला भेटली आहे या ठिकाणी, आपण पाहू शकता. त्याच्या बोलणार का नाही? बोला, काय म्हणता काय नाही तुमचं मत?
काय राजकारणाला आपलं हेच नाही.
गाव कुठलं? गाव कुठलं तरी?
कामतीच आहे.
कामतीच आहे का? काय कामतीच चर्चा काय तरी पण?
त्या आपण त्या भानगडीनं आपला आपला धंदा, हा.
आपला आपला व्यवसाय या ठिकाणी ते म्हणतात, आपला आपला व्यवसाय, आपला आपला धंदा बघू, अशा पद्धतीने नागरिक आहेत काही आहेत. मावशी नमस्ते, काय चर्चा चालली आहे? काय कुठं चाललंय?
काय नाही.
बाजार करलाय का? बोला, बोलताय का नाही? चला मग परत मावशी या ठिकाणी आपण आलोय, बोलताय का? या ठिकाणी काय गाव कुठलं?
कुरुल.
कुरुलचं आहे का?
हा.
कुरुल गटात कोण आहे हवा?
भाजीच विचारा, हवाच काय विचार ना.
हवा भाजीच विचारू का?
हा, फक्त भाजीच विचारा. भाजीला मार्केट नाही सध्या, अडचण आहे. हवा बिवा काय सांगत नाही.
जिल्हा परिषद पंचायत
काय काय मला त्यात इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही म्हणते ती मामा. अशा पद्धतीने मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत चांगल्या. या ठिकाणी नमस्ते दादा, काय तंबाखू काय काय चाललंय? काय नेमकं चर्चा असणार आहे?
काय ना, निवांत आहे एकदम.
कुणाच्या पण कुणाचं असणार आहे?
पॅनल आता काय सगळे म्हणतात कसं काय.
हा, गाव कुठलं आपलं?
कुरुल.
मध्ये काय चर्चा?
चर्चा सध्या ह्याचीच आहे, बीजेपी.
बीजेपीचीच आहे. गाव बीजेपी कडून कोण असणार आहे तिकडं? कोण असणार बीजेपी कडून?
बीजेपी पण काय माहित नाही अजून कोण नाही ती काय.
कोण माहित नाही. बरं, या ठिकाणी कोण आहे उमेदवार चित्र स्पष्ट नाही आहे. एकंदर अशा पद्धतीने आपण पाहतो या ठिकाणी कामती या ठिकाणी आठवडे बाजार भरला होता सोमवारचा. आपण कामती या ठिकाणी कामती गटातील काय चर्चा आहे, एकंदरीत काय कल आहे लोकांचा, हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी स्पेशल ग्राउंड रिपोर्ट केला. तर या ठिकाणी पाहिलं आपण तर बीजेपीलाच कल जाताना दिसतोय. अशा पद्धतीने हे तुर्तास तरी आपण या ठिकाणी थांबतोय, हा कल असला तरी पण, आणि वेळोवेळी नवीन अपडेट आपण देणार आहोत. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.